राष्ट्रवादीला खोलवर नडतंय पोर्शे कार अपघात प्रकरण आणि काका पुतण्यांचे गट करतायत एकमेकांचंच वस्त्रहरण, असं चित्र पुण्यासह महाराष्ट्रात निर्माण झालंय. या अपघात प्रकरणातले ताणेबाणे असे काही एकमेकांमध्ये गुंतलेत की त्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट आणि भाजपा यांच्यातला सुप्त संघर्ष देखील पुण्यासारख्या शहरामध्ये अधूनमधून उफाळत चाललाय. अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपा एकाच महायुतीत असले तरी पुण्यासारख्या शहरात दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचे संबंध महायुतीतल्या एकजिनसी पक्षांसारखे नाहीयेत. त्यामुळे पोर्शे कार अपघात प्रकरणात राष्ट्रवादीवर कुरघोडी करण्याची संधी आली तर भाजपाचे कार्यकर्ते सोडायला तयार नाहीयेत. त्याच अनुषंगानं या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Porsche car अपघातातला मुख्य आरोपी अल्पवयीन मुलगा, त्याचे वडील बिल्डर विशाल अग्रवाल, त्याचे आजोबा सुरेंद्रकुमार अग्रवाल या तिघांना पुणे जिल्हा न्यायालयानं एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. पण त्याचबरोबर अग्रवाल आणि पवार यांच्यातले संबंध मात्र उघड्यावरती आलेले आहेत. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या भोवती संशयाचं दाट वातावरण निर्माण झालेलं आहे. एकीकडे मुख्य अल्पवयीन आरोपीचा वकील प्रशांत पाटील हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी संबंधित असल्याचं उघड झालंय. एका पत्रकार परिषदेत पवारांना या संदर्भात प्रश्न विचारल्याच्या नंतर त्यांनी तो प्रश्न झटकून टाकला, तर अजित पवारांना तोच प्रश्न विचारल्याच्या नंतर त्यांनी पत्रकारांना झापलं. त्या पलीकडे जाऊन अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे या प्रकरणामध्ये अडचणीत आलेले आहेत. एकतर ते बिल्डर अग्रवालकडे आधी नोकरीला होते, बड्या बापाच्या बेट्यानं दोन इंजिनियर्सचे बळी घेतले, त्यानंतर सुनील टिंगरे यांनीच पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली होती. आतापर्यंत झालेल्या तपासात ससून रुग्णालयात ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी तीन लाख रुपयांची लाच देण्यात आली हे प्रकरण उघड्यावरती आलं. त्यानंतर दोन डॉक्टर अडचणीत आले आणि अटकेतही गेले. या प्रकरणातही सुनील टिंगरे यांचंच नाव समोर आलं. इतकंच काय, पण या संदर्भात थेट अजित पवारांवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आरोप देखील केले. त्यांनी अजित पवारांचा फोन फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे तपासाला द्या, त्यांचा राजीनामा घेऊन त्यांची लाय डिटेक्टर चाचणी करा अशी मागणी दमानिया यांनी केली. त्यावर अजित पवारांनी खुलासा केला, पण मुळातच अजित पवारांभोवती संशयाचं वातावरण निर्माण झालं ते अजून दूर झालेलं नाहीये.
उलट ससून प्रकरणात ज्या दोन डॉक्टरांना अटक झाली त्यापैकी डॉक्टर अजय तावरे यांना तर आपण गप्प बसणार नाही, पोलीस तपासात सगळ्यांची नावं घेऊ असा इशारा दिलाय. त्यामुळं अनेकांचं धाबं दणाणलंय. पोर्शे कार अपघात प्रकरणात पुण्यातले सुमारे एकोणपन्नास पब आणि बार पोलिसांनी बंद केलेले आहेत, त्यांना सील ठोकलेले, त्यामुळे त्यांचा धंदा बसलाय. काही बार चालकांनी पुण्यात आंदोलन केलं. यातले बहुतांश बार चालक कुठे ना कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित असल्याचं बोललं गेलं, तशी चर्चा झाली. पोर्शे कार अपघातातल्या बातम्या मराठी माध्यमांनी लावून धरल्यानं राष्ट्रवादीची गोची झाली. या बातम्यांमधून वेगवेगळे अँगल समोर येत गेले आणि त्यातला प्रत्येक भाग कुठे ना कुठेतरी राष्ट्रवादीशी जोडला गेला. बिल्डर अग्रवाल आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय याविषयी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी थेट अजित पवारांचं नाव घेतलंय आणि त्यांच्यावरती आरोप केलेला आहे. राष्ट्रवादीचं कार्यालय ताब्यात घेण्यासाठी कोणाचा दबाव होता का, तो का दबाव आला होता याची चौकशी करावी अशी मागणी जितेंद्र आव्हाड यांनी केलेली आहे. ससून रुग्णालयातला फॉरेन्सिक डिपार्टमेंटचा प्रमुख डॉक्टर अजय तावरे याला अटक झाल्याच्या नंतर त्यानं आपण गप्प बसणार नाही असा इशारा दिला होता. त्यानंतर सुप्रिया सुळे कार्ड ऍक्टिव्हेट झालं. सुप्रिया सुळे यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर एक भली मोठी पोस्ट लिहून ससूनवर आलेले संशयाचे ढग हे शासनानं तिथल्या कारभारावर श्वेतपत्रिका काढून दूर करावेत अशी मागणी केली. ससून रुग्णालयाच्या प्रतिमेविषयी सुप्रिया सुळे यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. रुग्णसेवेत खूप वर्षे खपत असलेल्या ससून सारख्या रुग्णालयासंदर्भात संशयाचं वातावरण राहणं हे चांगलं नाहीये असे शब्द त्यांनी त्या पोस्टमध्ये वापरले. पण अटकेत गेलेले डॉक्टर अजय तावरे यांनी आपण गप्प बसणार नाही असा इशारा दिलेला आहे. त्यानंतर सुप्रिया सुळे यांची सोशल मीडिया पोस्ट आली, त्यामुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस भोवतीचं जे काही संशयाचं वातावरण आहे किंवा संशयाचे ढग तयार झाले असं म्हणता येईल. पुण्यासारख्या शहरात भाजपा आणि राष्ट्रवादीचे संबंध हे बऱ्यापैकी ताणले गेलेले आहेत. जरी हे दोन्ही पक्ष आज महायुतीचे घटक असले तरी त्यांचे वेगवेगळ्या फळ्यांमधले कार्यकर्ते मात्र थेट एकमेकांच्या विरोधातच उभे टाकलेले आहेत. अशा वेळी पोर्शे कार अपघात प्रकरणात राष्ट्रवादीचा कुठलाही गट अडचणीत आला तर भाजपाच्या कार्यकर्त्यांना त्यांचे वेगवेगळे स्कोअर काढून घेण्याची संधी आली आहे असं वाटणं यात नवल नाही. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.